हॅलो.
हां, बोला ताई.
हां, सुनीता ताई का?
हो ताई.
ताई मी नांदेडवरून बोलते आहे.
अनुभव शेअर करायचा आहे का?
अनु हो हो ताई.
हां, बोला ना ताई.
ॲक्च्युली आत्ता माझं एज ट्वेंटी सेवन आहे ताई.
अच्छा.
आणि हां आणि म्हणजे एक नाईन्टीन जेव्हा एकोणीस वर्षाचे होते तेव्हा माझं लग्न झालं होतं, म्हणजे घरच्यांनी केलं होतं.
हां, हां. अरे बापरे! एवढ्या लवकर?
हो ताई.
हां.
आणि एका वर्षामध्येच म्हणजे ते नाही जमलं, म्हणजे त्या मुलाला मी पसंत वगैरे नव्हते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां आणि त्यावेळेस म्हणजे माझं शिक्षण फक्त म्हणजे बारावी फर्स्ट इयर होतं, फर्स्ट इयरला होते मी तेव्हा.
हां, हां. हां.
आणि ते झाल्यानंतर ते मी हे सेवेमध्ये आले आपलं स्वामी सेवेमध्ये.
हां, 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 हां.
म्हणजे हे सगळं झाल्यानंतरच एका काकूंनी मला सांगितलं की तू हे, मला काहीच माहीत नव्हतं ताई त्यावेळेस.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां आणि नंतर मग मी म्हणजे ते स्वामी समर्थाच्या केंद्राच्या मागे जायचे, म्हणजे कसं थोडंसं वगैरे पाणीपुरी वगैरे असं खाण्यासाठी जायचो आम्ही तिथे, पण तरीसुद्धा मला माहिती नव्हतं की तिथे एक एवढं मोठं केंद्र आहे, असं काहीच माहिती नव्हतं ते.
हं. हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
त्यानंतर त्यानंतर मग मी जेव्हा सेवेत आले मग तिथून माझी पूर्ण लाईफ चेंज झाली ते.
हं.
मी म्हणजे शिक मी म्हणजे मला तेवढ्या अभ्यासाची ओढ नव्हती ना.
ओह! <coughs> हां, हां.
नंतर नंतर मग मी माझं बी एस सी पूर्ण केलं, त्यानंतर एम एस सी पूर्ण केलं आणि एम एस सी नंतर एम एस सी नंतर माझं सेट नेट क्लिअर केलं ताई मी.
अरे वाह!
आणि आणि आता स्वामी कृपेने मी ज्युनियर लेक्चरर म्हणून नोकरीला लागले ताई.
बापरे! वाह, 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 वाह!
ही पूर्ण <laughs> स्वामींचीच कृपा आहे ताई माझ्यावरती.
ताई. <chuckles>
आणि याच दरम्यान मी केंद्रे दादाकडून सेवा घेतली होती जेव्हा माझे इंटरव्ह्यू वगैरे चालू होते
खरंच, खरंच. हां, हां. हां, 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 हां.
त्यावेळेस मी केंद्रे दादाकडून सेवा घेतली होती आणि दादांनी मला सांगितलं होतं की तुझं शंभर टक्के काम होणार आहे.
ओह! बघा. किती छान.
आणि जेव्हा ताई मी मनानेच म्हणजे एक दोन हजार बावीस तेवीसमध्ये मनानेच मी एकशे आठ स्वामी स्वामी चरित्र पारायणाची सेवा सुरू केली होती ताई.
मग रोज एक अ, एक पारायण करायच्या का?
आणि हां, रोज एक करायची ती.
हां, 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 हां.
असं एकशे आठ स्वामी म्हणजे मनाने संकल्प केला होता आणि हे नोकरीसाठी म्हणून केला होता ताई मी संकल्प. पण त्या दरम्यान असं काय झालं ताई की म्हणजे ते स्वामी सेवा म्हणजे ते स्वामी चरित्र पारायण सुरू असताना मला खूप एक वाईट स्वप्न पडलं ताई माझ्या आई सो आई बाबतीत की माझी आई मला असं झा म्हणजे सोडून वगैरे गेली.
बरं, बरं. हं. अरे बापरे!
तर मग तर मग मी स्वामींना म्हणलं की स्वामी हे काही जे काही आहे संकट ते दूर करा म्हणलं ते.
हां, हां. हां. हां, हां, हां.
आणि दोन तीन दिवसानंतर माझ्या आईची तब्येत एवढी खराब झाली ते की तिचं ऑक्सिजन लेवल तीसवर आला होता ऑक्सिजन लेवल.
अरे बापरे!
म्हणजे त्यावेळेस काही कोरोना वगैरे असं काहीच नव्हतं, फक्त थंडीच्या हां दिवसामध्ये.
तरी पण. हां.
आणि पूर्ण निमोनिया तिच्या छातीमध्ये पसरला होता आणि डॉक्टरांनी आम्हाला खूप भीती सांगितली होती की तुम्हाला इकडे न्यावं लागेल, तिकडे न्यावं लागेल.
आणि हां, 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 हां.
तर त्यावेळेससुद्धा मी आपलं स्वामी से सेवा ग्रुप आहे ना, त्यावरून एक योगेश दादा म्हणून आहेत ना, त्यांचा नंबर म्हणजे मला त्यावेळेस जे सुचलं मी ते केलं ताई.
बरोबर, बरोबर.
त्यांना फोन केला होता, तर त्यांनी मला सेवा सांगितली होती आणि आईसोबत कोणी नसतं, तर मी त्यांना विचारलं होतं की मी म्हणजे दवाखान्यामध्ये थांबून केलं तर चालेल का?
बरोबर. हां. हं.
तर त्यांनी म्हणे ठीक आहे, तुम्हाला जशी जमेल तशी करा म्हणले सेवा ताई.
हां, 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 हां. हां, हां.
तर ती सेवा मी तिथे थांबून केली. तर ताई ते डॉक्टरसुद्धा इतके आश्चर्यचकित झाले की त्यांनी जे दुसरा एक्सरे वगैरे काढला ना, त्यामध्ये पूर्ण नील झालं होतं, ते काहीच नव्हतं.
हं. हां, हां. <unintelligible> किती छान ताई अनुभव हा.
असं मला असे दोन तीन अनुभव आले ताई. ते खूप दिवस आता दोन तीन महिने झाले मला जॉब लागलाय. तो सांगावं सांगावं मी बऱ्याच वेळेस फोन केला होता, पण तुम्ही नाही उचलला होता ते.
हां. अ, कधी म्हणजे दिवसा तर मी उचलत नाही ताई फोन. आपला टायमिंग रात्रीचा आहे ना.
अच्छा अच्छा. ठीक आहे ठीक आहे.
हां. आणि मग आता त्या लोकांना कळलं असेल ना, त्या सासरच्यांना की तुम्हाला एवढं छान जॉब लागलाय, एवढी छान शिकली.
हो ना, हो हो, कळलं ना ते.
हां. आता त्यांना पश्चाताप होईल बघा.
हो, आता स्वामींची कृपा, बघू आता पुढे काय होईल.
<chuckles> हं. मग तुम्ही डिव्होर्स घेतला का त्यांच्याशी?
हो ताई, हो.
हां, बरं झालं.
तेव्हाच तेव्हाच.
हां, फार बरं झालं. आता तुम्हाला स्थळ पण छान येईल ताई.
हां हां. ते तुमचा आणि स्वामींचा आशीर्वाद असावा बस.
होणारच, होणारच ताई. कारण तुम्ही स्वामी सेवेत आला ना, तर स्वामी तुम्हाला कुठेही मागे पडू देणार नाही.
त्या हं. हो ताई, म्हणजे आपण स्वामी सेवा करताना आपण फक्त निस निस्वार्थपणे करत राहिले ना, जेव्हा आपण मागे वळून पाहतो ना, तेव्हा आपल्याला स्वामींनी एवढं दिलेलं असतं की आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही.
हां, हां. हां. करू शकत नाही. अगदी कसं बोललात.
हं.
तुमचं खूप छान होणार ताई. मी हे शेअर करते हां.
हो हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री श्री स्वामी समर्थ.